ओके, तर आता आपण स्क्रीनवरती आलो आहोत. ओके, सो फर्स्ट आपण बघूयात की Canva वापरून आपण कसं thumbnail design करू शकतो. नंतर Canvaमधूनच आपण AI कसं यूज करू शकतो आणि सेपरेट Gemini and AI आणि ChatGPT कसं यूज करून आपण thumbnail किंवा कोणतं पण ग्राफिक डिझाईन जर तुम्हाला बनवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता AI use करून. ओके, समजा तुम्हाला क्लायंटला सेल करायचं आहे ग्राफिक डिझायनिंग छान बनवून, फॉर एक्झाम्पल कुठले पण फेस्टिवल जे असतात ते तुम्ही सेल करू शकता बनवून. ओके, सो फर्स्ट तुम्हाला काय जायचं आहे, Canvaमध्ये जायचं आहे. ओके, सो इथं canva.com म्हणून टाईप करा. ओके, सो माझं लॉग इन आहे आता, त्यासाठी मला काय दाखवायला, लॉग इन म्हणून दाखवायला. म्हणजे प्रो व्हर्जन आहे. ओके, फ्री व्हर्जनमध्येच मी तुम्हाला दाखवत आहे, कारण एक एक म्हणतात की ते मला प्रो घेता येत नाही. सो फ्री व्हर्जनमध्येच तुम्ही दाखवा, तर मी तुम्हाला फ्री व्हर्जनमध्येच दाखवत आहे. ओके, सो ओपन झाल्यावर असं येतं आहे. तुमचं समजा जर लॉग इन नसेल तर तुम्हाला इथं एक आयकॉन दिसेल, साइन इन करा आणि तुमचं ईमेल ID घालून तुम्ही काय करू शकता, लॉग इन करू शकता. ओके, सो असं ओपन होतं. ओके, तर समजा तुम्हाला आता एक thumbnail जनरेट करायचं आहे किंवा कोणतं पण ग्राफिक डिझायनिंग तुम्हाला बनवायचं आहे, तर पहिला आपण जायचं असतं. इथं तुम्हाला सगळे दिसायलेत, इथं क्रिएट आहे, इथं होम आहे, इथं प्रोजेक्ट आहे, इथं टेम्पलेट्स आहेत वेगळे, इथं ब्रँड आहेत. ओके, सो आज आपण क्रिएटचं बघूया कसं करायचं. ओके, हे मेनू आहे आपला. ओके, सो फर्स्ट येऊया आपण क्रिएटवरती. ओके, सो क्रिएटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर असं क्रिएट न्यू जसं म्हणजे काय म्हणू शकतो आपण, साईज वगैरे तुम्हाला मिळतात इथं. ओके, सो इथं बघा क्रिएट न्यू आहे. लोगो डिझाईन करायचं असेल तर हे यूज करू शकता मी. Thumbnail design करायचं असेल तर हे टेम्पलेट यूज करू शकता, म्हणजे हे साईज यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल इंस्टाग्राम पोस्ट तुम्हाला बनवायची, ही साईज यूज करा. बॅनर डिझाईन करायचं, हे साईज यूज करा. ओके, अजून तुम्हाला इथं लँडस्केप व्हिडिओ करायचं, हे यूज करू शकता तुम्ही. Then इथं A2 size पण आहे, बॅनरसाठी आहे, पोस्टर A2 portrait बनवण्यासाठी म्हणजे इंस्टाग्राम पेजसारखं बनवण्यासाठी, प्रेझेंटेशनसाठी तुम्ही हे यूज करू शकता. ओके, सो आता आपण काय बघायला, thumbnail design करायचं आपल्याला YouTubeचा, राईट. सो इथं आपण जाऊयात youtube thumbnail म्हणून दिसायला, ह्याच्यावरती क्लिक करायचं तुम्हाला. ओके, आज मी तुम्हाला थंबनेलचं सांगणार आहे. ओके, सो youtube thumbnailचं आपण फर्स्ट बघूयात. ओके, इथं बघा एक चुकून लोगो डिझाईनवरती क्लिक झालं. सो लोगो डिझाईन पण तुम्हाला भरपूर असे मिळतात वेगवेगळे, ते पण तुम्ही यूज करू शकता. पण आपण हे नंतर बघूया, फर्स्ट आपण thumbnail डिझाईनचं बघूया. Okay, fine. So आता हे असं ओपन झालंय. मग हे ओपन झाल्यानंतर तुम्ही त्या डिझाईनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भरपूर असे टेम्पलेट्स मिळतात. ओके, तुम्ही नवीन पण बनवू शकता, पण इनिशियली तुम्ही ना टेम्पलेट्सच यूज करा. का सांगू, कारण आपल्याला प्रॅक्टिस नसते, राईट. सो डायरेक्टली तुम्ही डिझाईन करायला गेला तर इथं तुम्हाला भरपूर असे मिळतात, बॅकग्राऊंड, कलर्स अँड ऑल सगळे मिळतात. पण मी इनिशियली तुम्हाला सांगेन की डिझाईन करायला जाऊ नका, जे टेम्पलेट्स अवेलेबल असतात ना तेच तुम्ही यूज करा, कारण इथं खूप छान छान टेम्पलेट्स असतात. नंतर तुम्ही एकदा प्रो झाला, तुम्हाला व्यवस्थित सगळं आलं तर तुम्ही मग स्वतः डिझाईन करू शकता. ओके, सो इथं समजा तुम्हाला व्लॉगचं बनवायचं आहे, सो इथं तुम्ही व्लॉग म्हणून घालू शकता. बघा वेगवेगळे असं thumbnail तुम्हाला मिळेल इथं. ओके, सो ह्याच्यामध्ये कुठलं पण तुम्हाला जे छान वाटेल ना ते तुम्ही इथून पिक करू शकता. आता आपण इथून घेऊया कुठलं तरी एक.
जरा सिम्पल घेऊया आपण सध्याला. हे पण छान आहे, दिल्ली. ओके, हे कॅनवामध्ये आहे बघा इथं. The try for 30, sorry Canva नाही, प्रो व्हर्जनला आहे हे. त्या ठिकाणी दिल्ली शॉपिंग असे अट्रॅक्टिव्ह वाटतं ना ही डिझाईन. ओके, सो हे तुम्ही ट्राय करू शकता, 30 डेजसाठी फ्री आहे. पण समजा तुम्ही ट्राय केला ना, इथं येते, मग इथं मंथली दाखवते. सो सध्याला आपण काय करूया की प्रो व्हर्जन यूज करूया नको, जे फ्री आहेत ना तेच आपण यूज करूया. प्रो व्हर्जन कसे असं इथं दिसायला तुम्हाला एक किंग सारखं एक सिम्बॉल दिसायला येतं. हे किंग सारखे सिम्बॉल म्हणजे ते प्रो व्हर्जन आहे. ओके, ते आपण यूज करू शकत नाही. ज्या ठिकाणी सिम्बॉल नाही आहे ना ते आपण नॉर्मली यूज करू शकतो. ओके, सो आपण घेऊयात आता इथून कुठला तरी एक पिक करूया. ओके, आता सध्याला इथं बघूया आपण. ओके, सो तुम्ही जेमिनाय यूज करून ह्याच्यापेक्षा बेस्ट तुम्ही बनवू शकता 100%. आता इथे एक ट्रॅव्हल व्लॉग म्हणून आहे. ओके, सो हे सगळं तुम्ही चेंज करू शकता. इथं ट्रॅव्हल नाव तुमचं चेंज काय ते चेंज करू शकता. बॅकग्राऊंड कलर, फॉर एक्झाम्पल मला रेड कलर नको, मला चेंज करायचं दिसायला तुम्हाला, तर बॅकग्राऊंड कलर तुम्ही चेंज सुद्धा करू शकता. शफल केलं बघा मी कलर आता. ओके, हे सुद्धा करू शकता. इथं जायचं तुम्ही मॅजिकमध्ये आणि हा बॅकग्राऊंड कलर मला नको, मला आता घ्यायचा आहे दुसरा कलर. ओके, सो हा कलर सुद्धा मी ॲड करू शकते. हा कलर पाहिजे तर हा कलर ॲड करू शकते मी. सो वेगवेगळे कलर तुम्हाला कुठला छान वाटतो ना तो कलर तुम्ही इथं यूज करू शकता. ओके, सो आपण यूज करूयात हा कलर, हा थोडा डार्कच यूज करायचं मोस्टली, जेणेकरून लुक छान दिसते आपलं. ओके, सो हे यूज करायचं. आता इथं लेडी होती, ती लेडी गेलेली आहे. सो इथं मला घालायचं आहे. सो तुम्ही काय करू शकता, इथं अपलोडमध्ये जायचं आणि इथं अपलोड केल्यानंतर तुम्हाला भरपूर असे तुमचे जे फोटोज असतात ना ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. फॉर एक्झाम्पल आता मी स्वामींचे इथं फोटो अपलोड करते. ओके, सो इथं तुम्ही असं अपलोड करू शकता. आता इथं ऑलरेडी माझा एक फोटो आहे. ओके, सो त्याला मी इथं घेते. ओके, सो आता ह्या फॉर्मॅटमध्ये ह्याला मला काय करायचं आहे, फ्लिप करायचं आहे, कारण हे इकडे ह्या साईडला डायरेक्शन दाखवत आहे, राईट. मला इकडे तोंड दाखवायचं आहे. सो त्याच्यासाठी काय करू शकतो आपण, हे फ्लिप आहे ना हे यूज करायचं. व्हर्टिकल होरिझॉन्टल होतंय, हे फ्लिप असं होतंय. ओके, ओके, सो हे होरिझॉन्टल फ्लिप केलेलं आहे आपण. मग तुम्ही असं ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता. इथं दिसायला इथून तुम्ही वडायचं असं drag and drop, drag and drop. Okay, असं तुम्ही करू शकता. ओके, इथं आपल्याला लावायचं आहे. ओके, तर तुम्हाला आता चेंज करायचं आहे. तर डेली व्लॉग, इथं ट्रॅव्हल म्हणून नाही, इथं तुम्ही घालू शकता डेली व्लॉग म्हणून घालू शकता. ओके, सो इथं मी घालते डेली व्लॉग. ओके, इथं तुम्हाला दुसरं काही पण ॲड करायचं असेल, फॉर एक्झाम्पल इथं अराउंड इंडिया घालूया आपण, not Europe, किंवा विलेज पण घालू शकता तुम्ही. किंवा मराठीमध्ये जर समजा तुम्हाला मराठीमध्ये घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. आता मराठीमध्ये समजा तुम्हाला <clears throat> use करता येत नाही कीबोर्ड वगैरे, सो तुम्ही काय करायचं, ChatGPTला जायचं. ओके, Village vlog convert in Marathi, Marathi text. So गावातील ब्लॉग म्हणून येते, गावाकडचा व्हिडिओ ब्लॉग येते. असं तुम्हाला माझ्या गावातील एक दिवस हे सुद्धा छान आहे. सो असं कॉपी करायचं तर ठेवून नंतर इथं यायचं आणि इथं तुम्ही काय करू शकता, पेस्टसुद्धा करू शकता. सो ह्याला आपण ड्रॅग अँड ड्रॉप करू शकतो हे यूज करून. ओके, सो इथं बघू शकता आपण ड्रॅग केलं आहे. आता मला रेड आहे ना हे साईडचं, ओके, ह्याला ऑप्शन दिलेलं नाही ॲक्च्युली, हे पण आपण चेंज करू शकतो. आता इथं ह्याला ऑप्शन दिलेलं नाही त्यांनी, but we can change this also. Okay, ह्याला थोडं आपण ह्याच्यामध्ये बसण्यासारखं आपण ॲडजस्ट करूयात. Okay fine. So असं तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकता. हे पण तुम्हाला चेंज करायचं, 1 मिलियन व्ह्यूज आहे तिथं, इथं तुम्ही ॲड करू शकता. इथं सबस्क्राईब बटन ॲड केलेलं आहे. ओके, हे सगळे फ्रीमध्ये मिळणार आहेत. आता समजा तुम्हाला टेक्स्ट चेंज करायचं आहे, आता ह्याचं हे ॲक्च्युली छान दिसायला आहे, बट तुम्हाला चेंज करायचं आहे तर इथे क्लिक करायचं. ओके, इथं जायचं आहे आपल्याला. तुम्ही चेक करा, इथं चेंज व्हायला आहे बघा आपलं, हे पण छान वाटतंय बघा डेली व्लॉग. सो वेगवेगळे टेक्स्टसुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. ओके, वेगवेगळे टेक्स्ट आहेत जे तुम्ही सिलेक्ट करू शकता, बट मला हेच छान वाटलेलं आहे. सो this और दिस दिस हे छान वाटतं. ओके, सो मी हे ठेवते आता सध्याला. ओके, डेली ब्लॉग माझ्या गावातील एक दिवस. समजा मला टेक्स्ट मोठं करायचं, टेक्स्ट मोठं करू शकता तुम्ही. ओके, ड्राय असं इथं दिसायला. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही इथं क्लिक केला ना, इथं स्क्वेअर बॉक्स दिसतोय तुम्हाला. मग हे कॉर्नरला ठेवून तुम्हाला इथं वडायचं, असं साईडला वडायचं आहे. तेव्हा तुम्ही वडताना तेव्हा ते कमी जास्त कमी जास्त होतं. इथून पण तुम्ही करू शकता आणि इथं दिसायला इथून सुद्धा तुम्ही साईज वाढवू शकता. ओके, इथून पण वाढवू शकता, इथून कमी सुद्धा करू शकता. असं कमी करायचं, इथून वाढायचं आणि ह्याला उचलून ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि हे दिसायला इथं ठेवून पण तुम्ही ह्याला ड्रॅग फिरवू शकता. कुठं पाहिजे तर तुम्हाला कुठं ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. ओके, हे इथं ठेवायचं असं. <clears throat> Okay, so आता हे एक नॉर्मल झालं. आता दुसरं घालायचं आपल्याला. आता दुसरं एक टेम्पलेट बनवूया आपण. <clears throat> For example जिमसाठी समजा तुम्हाला बनवायचं आहे तर जिम म्हणून टाईप करायचं. ओके, जिम क्लास असं काही पण तुम्ही घाला. समजा जिम क्लासचं तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट करायचं आहे. ओके ओके, ग्राफिक्स नाही, डिझाईनमध्ये यायचं आपल्याला. इथं काय करायचं आहे, समजा मी जिम म्हणून घालते, जिम पोस्टर बनवायचं आहे समजा तुम्हाला. सो इथं तुम्हाला भरपूर असे मिळतात जिम वेगवेगळे टाईपचे. आता इथं बघा कार्डिओ वर्कआउट दिलेला आहे. समजा ह्याचं तुम्हाला तुम्ही जर जिमचे व्हिडिओज वगैरे बनवत असाल किंवा क्लायंटना द्यायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही असं सिलेक्ट करून देऊ शकता. ओके, सो याच्यामध्ये कार्डिओ वर्कआउट कसं करायचं ते दाखवलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. सो इथे तुम्हाला काही चेंज करायचं असेल <clears throat> तर 15 मिनिट्स आहे. सो समजा मला <clears throat> 20 minutes घालायचं असेल, सो इथे तुम्ही चेंज करून घालू शकता. <clears throat> Okay, so colour change करायचं असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता इथं, बट ब्लॅकच छान दिसते, बट मी चेंज करून बघितलं बघा कलर चेंज झालेला आहे. सो इथं बघू शकता कलर चेंज होत आहे. तुम्हाला कसा पाहिजे तो कलर तुम्ही इथं ॲड करू शकता. ओके, वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथं दिसतात. हा कलर चेंज करायचा आहे, इथं या इथं दिसायला तुम्हाला स्वॅप पण तुम्ही करू शकता. स्वॅपिंग तुम्हाला करायचं असेल तर शफल पण तुम्ही इथं करू शकता. ओके, आता येलो कलर मला नको, सो ब्लॅकच मी तिथे बरं, कारण ब्लॅकच छान दिसत होता. ओके, सो ह्याचा कलर समजा मला चेंज करायचा, मी समजा इथं मला व्हाईट करायचं आहे, सो मी व्हाईट देऊ शकते इथं. याला मला वाढवायचं आहे, मी वाढवू पण शकते बघा. ओके <clears throat> okay, so तुमचा हे पिक्चर चेंज करायचं आहे, तुम्ही वेगळं पिक्चर पण इथं ॲड करू शकता. वर्कआउटचं तुमचं रिअल फोटो असेल तो सुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. ओके, सो इथं बघू शकता हे प्रो आहे, जरी canva काय दाखवायला वॉटरमार्क लोगो इथं दाखवत आहे. ओके, सो याला डिलीट करू शकता तुम्ही, डिलीट व्हायला बघू शकता तुम्ही, लोगो सुद्धा आपण डिलीट करू शकतो. ओके, सो असं छान तुम्ही बनवू शकता. आता हे झालं जिमसाठी. ओके, फॉर एक्झाम्पल समजा पार्लरसाठी तुम्हाला द्यायचं आहे कोणाला पण, पार्लरसाठी तुम्हाला पोस्टर बनवायचं आहे किंवा तुमचं पार्लर आहे आणि तुम्ही व्हिडिओज वगैरे बनवत असाल, सो इथं ब्युटी पार्लर म्हणून घालायचं. बघा ब्युटी पार्लरचे भरपूर असे तुम्हाला डिझाईन्स मिळतील, त्याच्यामध्ये कुठला पण एक तुम्ही पिक करू शकता. आता इथं दिसतंय बघा हे ब्रायडल मेकअप, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक पोस्टर लावायला द्यायचं आहे त्यांना. ओके, सो तुम्ही असं पोस्टर बनवून त्यांना देऊ शकता. ब्रायडल मेकअप tutorial जे क्लासेस वगैरे घेतात ना ब्युटी, आता ब्युटीचे क्लासेस भरपूर लोक घेतात, सो ते तुम्ही इथं घेऊ शकता. ओके, यूज करू शकता वेगवेगळे आणि भरपूर तुम्हाला डिझाईन्स मिळतात इथं. जर तुम्ही प्रो व्हर्जन घेतला तर तुम्हाला भरपूर असे ऑप्शन्स इथे मिळू शकतात. Okay, so pro version maybe कमी प्राईसमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल जर तुम्ही स्टुडंट ID असेल तर, नाहीतर <clears throat> near by 1000 काहीतरी चार्जेस आहे त्याचं. सो तुम्ही बघून प्रो व्हर्जनसुद्धा घेऊ शकता. ओके, सो वेगवेगळे तुम्हाला थंबनेल्स दिसतात, हे पण किती सुंदर आहे. जर तुम्ही thumbnail design करून देऊ शकता. फोटो चेंज करायचा ते चेंज करू शकता तुम्ही, हे बघा काढू शकता, हे पण काढायचं आहे काढू शकता, हे पण काढायचं आहे काढू शकता. ओके, सो असे तुम्ही काय करू शकता, thumbnail design करू शकता. ओके, सो हे सिम्पल thumbnail मी आता दाखवलेलं आहे, जे ऑलरेडी टेम्पलेट्स आहेत तेच यूज करून. नंतर आपण बघूयात की आपण स्वतः कसं टेम्पलेट डिझाईन करू शकतो, हे आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्येच बघूया. ओके, पण आज मला सगळं कव्हर करायचं आहे हे सुद्धा, अँड canva सुद्धा आपल्याला कव्हर करायचं आहे, राईट. त्यासाठी मी जास्त दाखवत नाही, थोडेफार तुम्हाला मी दाखवत आहे. ओके, सो जर तुम्ही यूज केलेले टेम्पलेट्स वापरूनच तुम्ही करू शकता, भरपूर असे thumbnail design करू शकता. फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला रिअल इस्टेटसाठी बनवायचं आहे, किंवा टीचिंगसाठी बनवायचं, टीचिंग tutorial किंवा फायनान्सला बनवायचं आहे. सो फायनान्स पण तुम्ही ॲड करू शकता. आणि इथं लास्टला तुम्हाला ॲड पेजमध्ये दिसतं, ह्याच्यावरती फक्त क्लिक करायचं तुम्हाला, ॲड पेज, ॲड पेज तुम्ही ॲड करत जायचं, ते ॲड होतं. ओके, सो इथं भरपूर तुम्हाला मिळतात. कुकिंगचं समजा तुम्हाला कुकिंगचं बनवायचं, सो कुकिंगचं पण इथं बघा किती छान भेटलेलं आहे. इथं तुम्ही चेंज करू शकता, तुम्हाला कसं पाहिजे तसं कलर्स वगैरे चेंज करू शकता. कलर चेंज केला फक्त क्लिक करायचं याच्यावरती. ओके, आणि इथं वरती तुम्हाला दिसतं, इथं यायचं आहे, इथून तुम्हाला काय करायचं आहे, कलर चेंज करायचं. ओके, इथून काय करायचं आहे, कलर चेंज करायचं आहे. ओके, आपण फर्स्टवरतीच येऊया आपण आता. ओके, सो हे आहे. सो असं तुम्ही कलर्स वगैरे चेंज करू शकता. सो असं भरपूर तुम्हाला इथं मिळतील, तुम्ही चेकआउट करा. तुमचं काय प्रोफेशन आहे त्याप्रमाणे तुम्ही ते चेकआउट करू शकता. टीचिंगचं असेल तर टीचिंग, कुकिंग असेल तर कुकिंग, भरपूर तुम्हाला मिळतील. कुकिंगसुद्धा तुम्हाला मिळू शकते. कुकिंग क्लास रिलेटेडसुद्धा तुम्हाला भरपूर असे टेम्पलेट्स मिळतात. ओके, त्याच्यातच तुम्ही एडिट करून तुम्ही यूज करा. तुमचं जर YouTube channel असेल तर समजा तुम्हाला सेल करायचं आहे कस्टमरना, तर कस्टमरना तुम्ही सेलसुद्धा करू शकता. Okay, fine. आता हे झालं. आता समजा आपल्याला कॅनवामध्ये ना AI आहे. ओके, कॅनवामध्ये काय आहे, AI आहे. सो ते आपण कसं यूज करू शकतो. सो आपल्याला यायचं आहे कॅनवा मेन टेम्पलेटमध्ये. मग अशी आपण जे ओपन केलं ना तेव्हा आलं ना, तिथं जायचं आपल्याला, इथं यायचं. ओके, सो इथं तुम्हाला खालती दिसायला canva AI म्हणून, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. ओके, सो canva AI वरती इथं तुम्ही वरती बघू शकता, इथं दिसायला पाहिजे canva AI म्हणून सिलेक्टेड आहे. ओके, इथं समजा मला आता एक thumbnail जनरेट करायचं आहे. ओके, सो इथं देऊ शकता तुम्ही क्रिएट अँड thumbnail फॉर, आता इथं वर्क फ्रॉम होम घालतो मी, work from home job. Okay, so click करायचं आहे की तुम्हाला एक thumbnail जनरेट करू देत आहे. समजा तुम्हाला आवडलं नाही तर त्याला आणि चांगलं जरा करून दे म्हणून सांगायचं, ते आणि जरा चांगलं तुम्हाला करून देते. ओके, आता हे जनरेट करायला थोडा टाइम घेत आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला थोडे प्रॉम्प्ट फ्री मिळतात. ओके, ते तुम्ही यूज करू शकता. इथं work from home, how to find your dream job, work from home असे तुम्हाला मिळतात. ओके, इथं पण भेटलेलं आहे वर्क फ्रॉम होम, इथं पण तुम्हाला वर्क फ्रॉम होम भेटलेलं आहे. ओके, सो आता समजा हे पण मला हे थोडं चांगलं वाटलं. ओके, हे यूज करू शकतो मी, तर मी मराठीमध्ये पण ॲड करू शकतो. ओके, समजा तुम्हाला आणि पाहिजे असेल तर चांगलं more design, add a laptop image असं काहीतरी, किंवा apply brand kit with modern colours किंवा मोर डिझाईन्स तुम्हाला पाहिजे त्याच्यावरती क्लिक करायचं, मोर डिझाईन्स, ते तुम्हाला आणि मोर डिझाईन्स देते. ओके, सो इथं थोडं वेट करावं लागेल आपल्याला.
हे आता काय दिलं मला मोर वेगवेगळे डिझाईन दिलेलं आहे. ओके, सो हे वर्क फ्रॉम होम, याच्यामध्ये मला जसं पाहिजे तसं मी मॉडिफाय करू शकते, पण ते कसं मी तुम्हाला दाखवते आता. ओके, तर समजा तुम्हाला हे आवडलं, ओके, किंवा ह्याच्यामध्ये आपण घेऊया, हे घेऊया. ओके, हे आवडलं, ह्याच्यावरती क्लिक करायचं. ओके, यूज Canva editor करायचं आहे, इथं येतं आहे. ओके, आता समजा मला इथं चेंज करायचं आहे, हे नाव वर्क फ्रॉम होम राहू दे, हे चेंज करायचं असेल तर मी घालू शकतो लाईक डेटा एंट्री जॉब असं, data entry job for freshers. Okay, असं घातलं. आता समजा इथं मला एक कोणतरी माणूस रिअलिस्टिक वाटायला पाहिजे, सो इथं काय तर पर्सन असलं तर जरा रिअलिस्टिक वाटतंय. सो आपण इथं काय करूया, पर्सन ॲड करूया. सो मी इथं पर्सन ॲड केला, इथं बघू शकता तुम्ही. असं केलं ना पूर्ण कव्हर जातंय. ओके, पाठीमागचं. सो हे ॲड करताना थोडं केअरफुली आपल्याला करावं लागतं. ओके, सो माझा फोटो आता मला ॲड करायचा. ओके, असं झालंय. Okay, so what I will do, मी काय करते इथं त्याला हळूहळू वडायचं. ओके, एक एकदा काय होतंय ते कव्हर करतंय त्याच्यामध्ये, सो हळूहळू आपल्याला ॲडजस्ट करायचं. सो आता बघू शकता तुम्ही हळूहळू उडून त्याला ॲडजस्ट करायचं आहे. सो आता हे कसं वाटतंय, रिअलिस्टिक वाटतंय. सो समजा मला आणि थोडं पुढं घ्यायचं असेल तर आणि थोडं पुढं मी घेऊ शकते. सो इथूनच फक्त आपल्याला खेळ करायचा आहे तो फक्त या ॲरो मार्कवरती आणि कॉर्नरवरती. ओके, सो असं तुम्ही data work from home data entry jobs for fresh असं घालू शकता, असं क्रिएट करून यूज करू शकता. ओके, असेच तुम्हाला वेगवेगळे डिझाईन तुम्ही काय करू शकता, thumbnail Canva AI use करून डिझाईन करू शकता. इथं वेगवेगळे तुम्हाला भरपूर मिळतात, असंच तुम्ही वेगवेगळे तुम्ही त्यांना कमांड देऊ शकता, ते तुम्हाला डिझाईन करून देते. ओके, तर फॉर एक्झाम्पल अनेक घेऊ आपण डेली व्लॉग. ओके, तर चांगला प्रॉम्प्ट देऊ आपण, create an daily routine vlog which should be attractive and SEO friendly and eye-catching. Okay, prompt पण त्यांना थोडा व्यवस्थित द्यावा लागतो. इथे थोडं वेट करावं लागतंय. हे सगळं आपण फ्रीमध्ये जनरेट केलं. ओके, फ्रीमध्ये. सो इथं बघा डेली रुटीन आलं, इथं आपल्याला फोटो पाहिजे, आपला फोटो ॲड करू शकतो आपण. ओके, सो इथं फोटो ॲड करायचा आहे आणि तुम्हाला काहीतरी ॲड करायचं असेल तर मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. Daily routine simple real inspiring my daily routine आहे बघा, किती छान तुम्हाला डिझाईन्स ते देते. ओके, सो जेमिनायने ह्याच्यापेक्षा तुम्हाला सुंदर डिझाईन देणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच.
ओके, सो असं तुम्ही काय करू शकता, Canva use करून पण तुम्ही काय करू शकता, thumbnail design करू शकता. Okay fine. So आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया की इथं स्टॉप करूया. ओके, कारण व्हिडिओ लॉंग झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की ChatGPT and Gemini use करून आपण कसं छान thumbnail design करू शकतो, ते पण अट्रॅक्टिव्ह. ओके, सो त्याच्यासाठी कनेक्टेड राहा आणि समजा हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काही समज नसेल तर कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ओके, व्हिडिओ लॉंग व्हायला त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. Okay, so thank you so much everyone, असं सपोर्ट करा.